सावदा येथील इत्तेहाद एज्युकेशन सोसायटीद्वारे संचलित अँग्लो उर्दू हायस्कूलचे माजी शाळा समिती चेअरमन तथा भुसावळ नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक पंचवीस मध्ये कार्यरत असलेले शिक्षक शेख इक्बाल शेख कादर मण्यार संदर्भात भुसावळ येथील माहिती अधिकार कार्यकर्ता जोहेब रमजान सय्यद यांना माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार व जोहेब यांच्या तक्रारीनुसार शेख इक्बाल कादर मण्यार हे भुसावळ येथील कार्यरत शाळेत दांडी मारून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करून सावदा येथील अँग्लो उर्दू शाळेत चेअरमनचा कारभार सांभाळण्यासाठी नियमबाह्य पद्धतीने ये जा करीत असतात. तसेच बोगस शिक्षक भरती प्रकरणी सावदा पोलीस ठाण्यात या शिक्षकावर फसवणुकीसह विविध भादवी कलमान्वये गुन्ह्यात तो आरोपी असल्याची माहितीही मुख्याध्यापक, प्रशासन अधिकारी यांच्यापासून लपवून अटकपूर्व जामीन मिळेपर्यंतच्या फरारी काळात खोटे कारण देऊन सुट्ट्या मंजूर करून घेत त्याने प्रशासनाची पूर्व परवानगी न घेता कोर्टात आणि प्राधिकरणाकडे साक्षी जाब जबाब नोंदवला आहे. तर भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यातून चारित्र्य पडताळणीचा दाखला प्राप्त करून व खोट्या पदवी प्रमाणपत्राच्या मदतीने संबंधितांशी आर्थिक देवाणघेवाण करून स्वतःचे दोन हजार आठशे ऐवजी चार हजार दोनशे रुपये इतके ग्रेड पेसह पगार वाढवून घेत शासनाची आर्थिक फसवणूक ही केली असल्याची पुराव्यानिशी तक्रार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी भुसावळ पालिकेचे मुख्याधिकारी यांना जोहेब सय्यद यांनी इक्बाल मन्यार बाबतची माहिती अधिकार अर्जद्वारे प्राप्त माहितीच्या आधारे त्याचे निलंबन करण्यासह त्याची चौकशी करून त्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.